तर त्याची अंमलबजावणी ती करतील असं मला वाटतं.
4 दिवस, 8 दिवस, 4 दिवस, 8 दिवस फायदा नाही.
आणि त्यामुळे मी तर तुम्हाला सांगतो की हे सगळं उपोषण जे आहे, तुम्ही आता याला तुम्ही थांबवा आणि मग यांना एक निवेदन देऊ, हा कागदोपत्री कारवाई करू आणि 15-20 दिवसाची त्यांना मुदत देऊ. आणि जर तसंच
नाही नाही, भरपूर झालं, भरपूर दिवस झाले.
एक आठवड्याची मुदत.
आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना भेटू घाला, आम्ही सगळ्या लेडीज जायला तयार आहे.
ऑलरेडी गेले भेटायला.
सकाळीच गेलेले आहे, त्यांची भेट पण घेत आहेत.
आता मीटिंग चालू आहे तिथं.
शिंदे साहेबांच्याकडे कोण गेले?
हो, आपले गेले सकाळी.
अहो, तसं असेल तर तुम्ही सांगा. शिंदे साहेबांना मी चांगल्या रीतीने ओळखतो आणि ते चांगले आहेत ते. हा, कुठे? अहो, मग आता यांना वेळ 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 देत देत असतील तर त्यांच्याशी वेळ घ्यावी, त्यांना भेटून घ्या तुम्ही.
सांगितलंय, फक्त मी बोलतो नंतर.
तुमच्या होईल. म्हणजे मला असं वाटतं की लोकांना शिंदे साहेबांना पण त्यांच्यावर आणि जर त्यांनी वेळ दिली तर तुम्ही आज तुम्ही आजची वेळ घ्या, मी येतो. तुम्ही आहे, परवा पण आहे आणि परवा मी मंत्रालयाला जवळपास आहे, म्हणजे 4 तारखेला.
Roll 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 Nikesh.
RTI कायद्यातनं ज्या काही सुविधा विद्यार्थ्यांना पुरवल्या जातात त्या दिल्या जात नाही, त्यामुळे पालकांवरती उपोषणाची वेळ आलेली आहे. तुम्ही देखील त्यांची भेट घेण्यासाठी आलेला आहात. काय पालकांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत पालकांनी आणि काय चर्चा झाली?
मला तरी असं वाटतं, देशाचा जो मूलभूत म्हणजे ज्यावर देश उभा राहतो हे शाळा आणि त्याच्यामध्ये जाणारे जाणारे विद्यार्थी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये राईट टू एज्युकेशन ऍक्टचा कायदा सुरू आहे, म्हणजे 2009 पासून आहे, तर त्याची अंमलबजावणी होत नाही आणि त्यांना 10-10 हजार रुपये जर शाळांचे पुस्तक घ्यायला जर द्यावे लागत असतील तर अशा शाळांवर कारवाई झाली पाहिजे. आणि जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी का होत नाही, मलाही थोडा त्याच्यामध्ये अडचण वाटते. पण मी यांना या सांगितलं आहे की कायद्याची अंमलबजावणी शासनाला करावीच लागेल, त्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जर शासनाकडे जायचे असेल, मुख्यमंत्री साहेबांना भेटायचे असेल, शिक्षण मंत्री भेटायचे असेल, तर ती हे कायद्याची अंमलबजावणीसाठी त्यांच्याकडे आम्ही जायला तयार आहोत. सगळे छात्र जे आहे, जर आमच्या लहान मुलांना शिक्षण व्यवस्थित झालं नाही तर पुढचं भविष्य कसं होईल याचा विचार सगळ्यांनी करावा असं मला वाटतं. म्हणून मी ते यांनी जे काही हे मोर्चा काढला किंवा हे आंदोलन करताय त्याच्याशी त्याला मी समर्थन देतो आहे. मात्र आता सध्या मी त्यांना हे विनंती केली आहे की आपल्याला पुढचा मार्ग जो आहे कायदेशीर पद्धतीने आपण राबवू आणि शासनाला विनंती करू. आणि मला पूर्ण खात्री आहे आणि पूर्ण असा कॉन्फिडन्स आहे की शासन याच्यावर योग्य निर्णय देऊन आपल्याला सगळ्यांना लवकरात लवकर न्याय देईल असं मला वाटतं.
द्या द्या.
मॅडम सर, हां हां
आता पिऊन घ्या आता. आता कोण पिणार?
दिलेली आजचा दुसरा दिवस आहे, मात्र प्रशासनाने अजून देखील दखल घेतलेली नाहीये. पुढचं पाऊल काय असणार आहे?
आदरणीय माजी पोलीस महासचिव संजय पांडे साहेबांनी आज आम्हाला इथे भेट दिली आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते RTAच्या विद्यार्थ्यांसाठी आणि तसेच जे खाजगी शाळांचा जो मनमानी कारभार आहे हा कुठेतरी थांबवण्यासाठी ते स्वतः मुख्यमंत्री साहेबांची आणि शिक्षणमंत्री साहेबांची आमच्यासोबत भेट घेणार आहेत. आणि या महाराष्ट्रामधील ज्या खाजगी शाळा ज्या विद्यार्थ्यांना अन्याय करतात आणि RTEमधून जे ज्या विद्यार्थ्यांना अन्याय होतोय ते ते दूर करण्यासाठी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करणार आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे? आता हे उपोषण सुरूच राहील का तुम्ही?
नाही, मी आता आदरणीय पांडे साहेबांच्या यांनी आम्ही उपोषण थांबवत आहोत, कारण कालच महापालिकेचे उपायुक्त सचिन पवार साहेबांनी आम्हाला लिखित दिलं होतं की 2 दिवसामध्ये आम्ही कारवाई चालू करतो म्हणून. त्यांनी असं ठोस आश्वासन दिलं होतं की वाटप करतो म्हणून, पण त्यांनी आज सांगितलं आहे की आम्ही आज ते सर्व शाळांना फोन करत आहेत आणि ते किंवा ठाण्यामधल्या तर शाळांना आणि दिव्यामधल्या शाळांना ते वाटप करण्यास सांगत आहे.